ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. कोणकोणत्या गोष्टी त्रिगुणात्मक आहेत? ओव्या आहेत 120 ते 124 आणि गीतेचा श्लोक आहे 7वा. ज्ञानदेव आहारावर त्रिगुण कसे अवलंबून असतात ते स्पष्ट करत आहेत.
श्लोक 7वा. आहारस्त्वपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदमिमं शृणु. प्राणीमात्रांना प्रिय असणारा आहार देखील तीन प्रकारचा असतो. यज्ञ, तप तसेच दान ही देखील तीन प्रकारची असतात. त्यांचा हा भेद ऐक.
आणि एकसरे आहारा कैसेनी तिन्ही मोहरा, जालिया तेही वीरा रोकडे जाऊ.
आणि आहाराचे एकदम तीन प्रकार कशाने झाले तेही अर्जुना आत्ताच दाखवू.
तरी जेवणाराची या रुची निष्पत्ती का बोनी यांची, आणि जेविता तव गुणांची दासी येत.
तरी जेवणाऱ्याच्या रुचीप्रमाणे अन्न तयार केले जाते आणि या जगात जेवणारा तर तीन गुणांचा गुलाम झालेला असतो.
तो जीव करता भोगता तो गुणास्तव स्वभावता, पावोनिया त्रिविधता चेष्टे त्रिधा.
कारण की कर्ता भोगता जो जीव तो तीन गुणामुळे स्वभावतःच तीन प्रकारचा होऊन तीन प्रकारची कर्मे करतो.
म्हणून त्रिविधू आहारू यज्ञोही त्रिप्रकारू, तया दानहन व्यापारू त्रिविध चिते.
म्हणून आहार तीन प्रकारचा आहे व यज्ञातही तीन प्रकार करतात आणि दान तपाती व्यापारही तीन प्रकारचे आहेत.
पै आहार लक्षण पहिले सांगोजै म्हणितले, ते ऐक गा भले रूप करू.
परंतु प्रथम आहाराचे लक्षण सांगतो म्हणून जे म्हटले त्याची चांगली स्पष्टता करतो, ऐक.
भगवंत श्लोकात सांगतात की सर्व लोकांना प्रिय असलेला आहार सुद्धा त्रिविध असतो. तसेच यज्ञ, तप, दान हेही त्रिविध आहे. ज्ञानदेवाने सांगितले की आहारामुळे जीवन मिळत असल्यामुळे शरीरातील धातू सुद्धा आहारानुरूप होत असतात. तेव्हा सत्ववृत्ती वाढीस लागण्यासाठी आहार सुद्धा सात्विक हवा हे ओघानं चालू. याबाबत थोडा अन्योन्याश्रय दोष दिसून येतो. भगवंतांनी 14व्या अध्यायात सांगितलं होतं की मृत्यूसमयी ज्या गुणाची वाढ झालेली असते त्यानुरूप त्याला पुढचा देह मिळत असतो. रजसी प्रलयम गत्वा रजोगुणाच्या वृद्धीत मृत्यू आला तर कर्माची आसक्ती असलेल्या मनुष्य लोकात जन्म मिळतो, तर तमोगुणाच्या वाढीत मृत्यू आल्यास मूढयोनीत जन्म मिळतो. ज्या अर्थी मनुष्य जन्म मिळालेला आहे त्या अर्थी पूर्वजन्मात मृत्यूपूर्वी रजोगुणाची वाढ झालेली होती असं म्हणता येतं. आणि रजोगुणाच्या वाढीमुळेच हा कर्मासक्त असा मनुष्य जन्म मिळालेला आहे. मग मनुष्याची रजोगुणी आहाराकडेच प्रवृत्ती होईल. तेव्हा आहारावर गुण अवलंबून असतात की गुणांवर आहार अवलंबून असतो हा थोडा वादाचा मुद्दा दिसून येतो. ज्ञानदेवही सांगतात की जेवणाऱ्याच्या रुचीप्रमाणे अन्न तयार केले जाते. एखाद्याला तेलकट तिखट आवडेल तर एखाद्याला सपक गोड असे पदार्थ आवडत असतील. त्याच्या त्याच्या रुचीप्रमाणे पदार्थ बनवले जातात. जेवणारा हा गुणांच्या स्वाधीन असतो, जणू काही गुणांचा दास झालेला असतो. कर्ता भोगता जीव हा त्रिगुणांच्या उपजत मिश्रणाप्रमाणे त्रिविध प्रकारचा असतो व त्याप्रमाणे त्याचे वागणे असते. त्यामुळे त्याच्या स्वभावाप्रमाणे आहार, यज्ञ, तप आणि दान हे व्यापारही तीन प्रकारचे होतात. रजोगुणामुळे युक्त असा मनुष्य जन्म मिळालेला असला तरी गुण सतत एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असतात. त्या अर्थी गुणांवर सत्ता प्रयत्नाने प्राप्त करता येते असेही म्हणता येते. तेव्हा सत्वगुणाची वृद्धी होण्यासाठी साधकाने सात्विक आहार घेतला पाहिजे. पुढे भगवंत आहाराचे त्रिविध प्रकार कोणते ते सांगणार आहेत. म्हणून ज्ञानदेव सूचना देतात की आहार, यज्ञ, दान, तप यातील आहार त्रिविध कसा असतो ते आधीच स्पष्ट करून सांगतो. आता पुढे आपण सात्विक आहाराविषयी भगवंत काय म्हणतात ते उद्या पाहू.